अमरावती महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर दहा टक्के विशेष सूट दिनांक दोन व तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत. स्क्रीनवर दिलेला क्यू आर स्कॅन केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा तीन टक्के अतिरिक्त सूट.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली ते गणोजा हा रस्ता सध्या चर्चेचा विषय बनला आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या या रस्त्याच्या कामाची दुर्दशा झाली आहे. तीन कोटींहून अधिक खर्च करूनही नागरिकांना या रस्त्यांमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या रस्त्याचं काम नेमकं कधी पूर्ण होणार, प्रशासन यावर काय उपाययोजना करणार, याबाबत अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. पाहुयात याविषयीचा एक सविस्तर रिपोर्ट.
अमरावती जिल्ह्यातील भातकुली आणि गणोजा या दोन महत्त्वाच्या गावांना जोडणारा हा रस्ता एकेकाळी वाहतुकीसाठी सोयीचा मानला जात होता, पण आता हाच रस्ता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरला आहे. गेल्या वर्षभरापासून या रस्त्याच्या डांबरीकरणाचं काम सुरू आहे. तीन कोटींपेक्षा जास्त निधी खर्च करूनही या रस्त्याचं काम अजूनही पूर्ण झालेलं नाही. विशेष म्हणजे गेल्या तीन महिन्यांपासून ठेकेदाराने हे काम पूर्णपणे बंद केलं आहे. रस्त्यावर जागोजागी मोठे खड्डे पडले आहेत आणि मुरूम न टाकताच थेट गिट्टीकरण केल्यामुळे रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता दिसून येते. निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे रस्त्याची दुर्दशा झाली आहे. ठेकेदाराला राजकीय पाठबळ असल्यामुळे रस्त्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याचा आरोपही नागरिक करीत आहेत. या रस्त्यामुळे दुचाकीस्वार आणि इतर वाहनधारकांना रोज जीवघेण्या प्रवासाचा अनुभव घ्यावा लागतो. या परिस्थितीमुळे अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. स्थानिक प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी याकडे लक्ष द्यावं आणि हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी मागणी आता सर्वसामान्यांकडून होत आहे. जर यावर तात्काळ उपाययोजना केली नाही तर भविष्यात आंदोलन करण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
की केव्हापासून काम सुरू आहे?
हे उन्हाळ्यापासून.
मग आता पावसाळा आला, काय इथं नागरिकांना त्रास होत आहे?
त्रास काय, हे आपल्या वावरात जा याची रोजची झंझट आहे. झट खट खड्डे हे ते असाच रोड आहे.
काम सुरू नाही झालं आतापर्यंत?
नाही.
तिकडे तिकडे कसा रस्ता आहे?
चिखली असाच आहे.
म्हणजे गड्डे गुड्डे रस्त्यात पडले, चिखल, पाऊस आला तर काय परेशानी होती?
हो. बस गाड्या स्लिप मारते, बस हेच परेशानी, पलटते लोक गाव सतत.
भातकुली गणोजा रस्त्याची व्यथा, तीन कोटींपेक्षा जास्त खर्चूनही नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. ही बाब अत्यंत गंभीर आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष घालून ठेकेदारावर योग्य ती कारवाई करणं आणि रस्त्यांचं काम दर्जेदार पद्धतीने पूर्ण करणं गरजेचं आहे. अन्यथा रस्त्यामुळे होणाऱ्या नुकसानीला कोण जबाबदार असणार, हा प्रश्न अजूनही अनुत्तरितच राहणार आहे.